कृष्णाबाई मंदिर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या काळात बांधले गेले. स्थानिक आख्यायिका सांगतात की पांडव काळात मंदिराचे छोटे नूतनीकरण झाले होते. स्थानिक पुजारी स्पष्टपणे सांगतात की कृष्णाबाई मंदिर हे पाच वर्ष जुने आहे. हे मंदिर एका टेकडीवर आहे. मंदिरातून कृष्णदरी दिसते. मंदिरात लोक शिवलिंग आणि एक एक कृष्ण मूर्तीची पूजा करू शकतात. गोमुखातून गाईच्या तोंडातून पाण्याचा एक छोटासा प्रवाह वाहतो, जो कुंडात पाण्याच्या टाकीत पडतो. या प्रवाहाचा उगम कृष्णा नदी असल्याचे म्हटले जाते. मंदिरात दगडी कोरीव काम केलेले स्तंभ आणि छत आहेत. तर या मंदिराविषयी एक व्हिडिओमधून आम्हाला अशी माहिती मिळाली की हे मंदिर हळूहळू जमिनीच्या खाली जात आहे. तर हीच सत्यता पडत पडताळण्यासाठी आम्ही पोहोचलो महाबळेश्वर येथे. मी आणि माझ्या टीमने मंदिराचा संपूर्ण परिसर पाहिला. मंदिराची सर्व बाजूनी पाहणी केली की हे मंदिर खरेच जमिनीच्या खाली चाललंय का, तेच या व्हिडिओमध्ये आपल्याला आज पाहायचं आहे.
मित्रांनो, या मंदिराविषयी बरंच काय ऐकलं होतं की हे मंदिर हळूहळू जमिनीच्या खाली चाललंय. तर मी आता इथं जाऊन तिथे व्हिजिट करणार आहे की या मंदिराचं नेमकं खरंच तो जो व्हिडिओ बनवला आहे तो खरा आहे की खोटा, तो तेच या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर चला मग.
मंदिर खरंच जमिनीच्या आत चाललंय का याचा माहिती याच व्हिडिओच्या लास्ट पार्टमध्ये आपण दिलेली आहे. त्याच्या अगोदर मंदिराविषयी थोडी माहिती घेऊया आपण. हे मंदिर कृष्णा नदीच्या उगमाचे ठिकाण मानले जाते. येथे भगवान शिव आणि भगवान कृष्णाच्या मूर्ती स्थापित आहेत आणि या मंदिराची वास्तुकला म्हणजे मंदिराची बांधणी प्राचीन हेमाडपंथी शैलीमध्ये झाली आहे, जी काळ्या दगडाने आणि विटांनी बांधलेली आहे. याच्या छतावर आणि स्तंभावर केलेले कोरीव काम अतिशय उत्कृष्ट आहे. मंदिराच्या आतमध्ये एक गोमुख आहे, ज्यामध्ये पाणी बाहेर पडते. हे पाणी एका कुंडात जमा होते आणि नंतर कृष्णा नदीला मिळते. मंदिराच्या ठिकाणाहून कृष्णा नदीच्या खोऱ्याचे विहंगम दृश्य दिसते. हे मंदिर जुन्या महाबळेश्वरमध्ये आहे आणि पंचगंगा नदीपासून अगदी चालत जाण्याच्या अंतरावरती आहे. या गोमुखातून पडणाऱ्या पाण्यापासूनच कृष्णा नदीचा उगमस्थान होतो आणि याच मंदिरातून कृष्णा नदीचा उगमस्थान होतो आणि पुढे जाऊन हे पाणी इथे जमा होते आणि इथूनच या नदीला सुरुवात होते. तर जाणून घेऊया या मंदिराच्या बातमीविषयी.
तर मंडळी नमस्कार. तर मित्रांनो, आपण जो व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरती की हे मंदिर हळूहळू जमिनीच्या खाली चाललंय, असे चुकीच्या बातम्या जे पसरवत आहेत त्यासाठी मी आज स्वतः हे मंदिर एक्सप्लोर करण्यासाठी इथं आलेलो आहे. तर हे मंदिर खाली जात नसून ही आजूबाजूची जी माती आहे त्या मातीचा स्तर थोडासा वाढत चालतो हळूहळू, डोंगरावरची माती खाली वाहून येते आणि तेच लोक इथं मंदिर बघताना आपल्याला असं भासतं की हे मंदिर हळूहळू जमिनीच्या आत चाललंय. तर ही बातमी चुकीची आहे. कुणीही ते फेक व्हिडिओ बघून कुणीही कोणाला फेक माहिती देऊ नका. हे जे मंदिर आहे ते आहे तिथेच आहे, ते खाली जात नाहीये. त्या मंदिराचं लेवल ते माती अतिवृष्टीचा भाग असल्यामुळे ते आपल्याला तसं भासतं बघताना, पण ती माहिती बिलकुल चुकीची आहे. धन्यवाद.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला एक कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो.